न्यूरोलॉजिस्ट डॉक्टर सोनाली वळसंगकर यांच्या ओपीडीचे आज महापालिका आयुक्तांच्या घरासमोर शुभारंभ करण्यात आला उस्मानाबाद सह कर्नाटकातून रुग्णांचे सतत फोन येत त्यांनी ही ओपीडी सुरू करण्याचा निर्णय घेतला आज झालेल्या शुभारंभाला स्थानिक नागरिक व तरुण उपस्थित होते ही ओपीडी रोज सकाळी अकरा ते सायंकाळी सहा या वेळेत सुरू राहणार आहे रुग्णांच्या अडचणी दूर करण्यासाठी व वेळेत उपचार मिळावेत या उद्देश असल्याचं त्यांनी सांगितलंय नवीन ओपीडी सुरू झाल्यानं रुग्णांना मोठा दिलासा मिळणार आहे डॉक्टर सोनाली वळसंगकर यांनी यापूर्वीही अनेक रुग्णांना विशेष सेवा पुरवली आहे रुग्णांच्या सेवेसाठी सदैव तत्पर राहण्याचा आपला संकल्प असल्याचं त्यांनी नमूद केलंय रुग्ण कल्याण हाच आपला ध्यास असल्याचं त्या म्हणाल्या या उपक्रमामुळे सोलापूर व परिसरातील न्यूरो रुग्णांना उपचारासाठी नवा आधार मिळालाय नमस्कार माझं नाव डॉक्टर सोनाली वळसंगकर आहे मी सोलापूरमध्ये मागचे दहा वर्ष न्यूरोसर्जन म्हणून कार्यरत आहे मध्ये एक दोन तीन महिन्यासाठी मी काम करू शकत नव्हते परंतु पेशंटचे रेग्युलर मला फोन यायला लागले की मॅडम आपण इतके वर्ष तुम्ही सेवा देता आहात इतके वर्ष अनेक पेशंट आणि त्यांचे परिवार जोडले गेलेले आहेत असं असताना आम्ही तुम्हाला कुठं भेटायचं आपण कुठं काम करतो ह्याच्यापेक्षा आपण रेग्युलर काम करतो का नाही आणि पेशंटला आपण सेवा योग्य देतो का नाही हे अधिक महत्त्वाचं असतं त्या दृष्टीने मी माझी ओपीडीची सेवा इथं चालू केलेली आहे महापौर बंगला जो आहे त्याच्या अपोजिट ओ पी डी मी चालू केलेली आहे त्याचं नाव न्युरोलाईफ असं आहे एक न्यूरोसर्जन म्हणून मेंदूचे विकार मणक्याचे विकार मेंदूतील गाठी अशा सर्व प्रकारांचे उपचार मी करते मग सर्जिकली आणि मेडिकली दोन्हीही मी ते करते आहे तर जे आधीपासून लोक जुळलेले आहेत माझ्याबरोबर आणि जे नवीन पेशंट येत आहेत त्या सर्वांनी या सेवेचा लाभ घ्यावा पेशंटची सेवा मला अखंडित करता यावी या, या उद्देशाने ही ओपीडी मी चालू केली आहे जी से तर एक न्यूरोसर्जन म्हणून मेंदू आणि मणक्याच्या सर्व आजारांवर मी उपचार करते मग ते सर्जिकली आणि मेडिकली दोन्ही उपचार केले जातात त्यामुळे सर्जनकडे यायचं म्हणजे शंभर टक्के ऑपरेशनच लागणार असं नसतं कुणीही सर्जन पहिल्यांदा ऑपरेशन टाळण्याची कोशिश करत असतो ऑपरेशन हा प्रत्येक गोष्टीचा शेवटचा उपाय असतो पण आवश्यकता असली तर तो योग्य निर्णय आपल्याला योग्य वेळी घ्यावा लागत बारा ते सहा पर्यंत असणार आहे मेंदू आणि मणक्याच्या शस्त्रक्रियांचे अनेक प्रकार आहेत मग ते मायक्रोस्कोपिकली असू दे इंडोस्कोपी किंवा दुर्बिणीतून असू दे सर्व कार्यक्षेत्रामध्ये मी मागचे दहा वर्ष सोलापूरला अखंड सेवा दिलेलीच आहे आणि तीच अखंड सेवा मला कंटिन्यू करता यावी आणि पेशंटची सेवा करता यावी या दृष्टीने मी ही ओपीडी चालू केली कसं आहे की सोलापूरमध्ये अनेक न्यूरो सेंटर्स आहेत आणि सर्व डॉक्टर अत्यंत सहकार्यपूर्ण आहेत त्यामुळं आणि इतके वर्ष मी इथं असल्यामुळे सर्वांशीच माझे चांगले संबंध आहेत त्यामुळे जिथे न्यूरो ऑपरेशनची सोय आहे तिथे मी ते करेन